मराठी मांगल्याचा चैतन्याचा सण gudi padwa आज साजरा होतोय आणि आपण आहोत गिरगावमध्ये आणि गिरगावमध्ये आपल्यासोबत मायलेक चित्रपटाची टीम आहे, अभिनेत्री Sonali Khare. सोनालीताई, तुझं खूप खूप स्वागत या स्वागत यात्रेत.
Thank you, thank you very much. गिरगावमध्ये आले, जस्ट डोंबिवलीची यात्रा संपून आले. dombivali माझं जन्मस्थान आहे, त्यामुळे ते फिलिंग्स वेगळे होते. पण आज मी पहिल्यांदा गिरगावमध्ये आली आहे इतक्या वर्षात. आणि यार, I must say की डोंबिवलीचा मला अभिमान आहेच, पण गिरगावमध्ये पण बात काही औरच आहे यार. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढा उत्साह सगळ्यांचा, एवढं गरम होतंय, ऊन आहे, पण गर्दी कमी नाही आहे, उत्साह कमी नाही आहे.
अर्थात माझा प्रश्न खरं तोच होता की डोंबिवलीकरांना शोभायात्रेचं एक वेगळंच अप्रूप आहे, कारण की ती डोंबिवलीची सुरुवात आहे आणि आज तू गिरगावात आलेली आहे.
करेक्ट.
सो दोन्ही शोभायात्रा कशा वाटल्या, म्हणजे काय तिथे काय वेगळं होतं आणि इथे काय वेगळं आहे?
I think इथे जास्त गर्दी आहे आणि मॅनेजमेंटच्या हिशोबाने I think ह्याच्या इथे जास्त जबाबदारी आहे सगळ्यांवरती. सो कारण मुंबई आहे, गजबजलेलं शहर आहे, पण डोंबिवलीमध्ये म्हटलं तर जरी ते थोडं गिरगावपेक्षा कमी प्रमाणात असलं तरी उत्साह आणि एनर्जी I think double आहे. थोडी मी पार्शल आहे.
<laughs> क्या बात आहे, क्या बात आहे.
<laughs>
मला सनाला विचारायचं आहे की आज तू दोन्ही शोभायात्रा बघितल्या, तुला दोन्ही शोभायात्रा कशा वाटल्या?
मला खूप आवडलं आहे, कारण I mean every वर्षी, ever since I was small, mom मला गुढीपाडव्याला घेऊन जाते डिफरंट फेस्टिवल्सला, दाखवते कशी ते काय नाही, लेझिम वाजवतात आणि मला always I get very happy after I see that.
फेस्टिवल सेलिब्रेट लेझिम.
आणि डोंबिवलीमध्ये पण आणि इथे पण एवढी एन्थुझियाझम आहे डिस्पाईट the heat. आम्ही उभे राहूनच एवढे, I mean sweating, पण I can't even imagine how hot they must be feeling. पण तरी ते एवढ्या जोशनी सेलिब्रेट करतात Gudi Padwa. So I am very proud to be a Maharashtrian.
सोनालीताई, तुला विचारायचं, सिनेमाचं नाव आपल्या मायलेक आहे आणि संस्कृती सुद्धा माईकडून लेकीकडे, आईकडून लेकीकडे जात असते. मराठी सणांची मराठी परंपरा तुझ्याकडनं सनायाकडे कशी जातीये, तू कसं ते सगळं ग्रो करतीये तिच्यामध्ये?
हे बघ, आजकाल सगळं इतकं वेगवेगळ्या भाषा, वेगवेगळ्या जाती, सगळं शाळांमध्ये वातावरण झालेलं आहे. पण मी माझ्या पद्धतीने, माझ्या एका पंजाबी घरात लग्न झालेलं आहे, पण तरीसुद्धा मी माझ्या परीने माझ्या लेकीला प्रत्येक सणांना डोंबिवलीला घेऊन जाते किंवा इथे तेथे सण त्या त्या पद्धतीने साजरे करते, जेणेकरून तिला कळू दे की काय केलं जातं कोणत्या सणांना, आणि मग ते त्यांचा डिसिजन आहे त्यांना पुढे किती न्यायचं आहे. पण मला असं वाटतं की ही परंपरा अशी पुढे जातच राहील.
तुमच्या दोघींचाही लुक आज खूप खास आहे. दोघींनी पैठणी नेसलेली आहे, मोर सुंदर सुंदर आहेत, मुनिया बॉर्डरची पैठणी आहे. तर या लुकचं काय राज आहे, हा लुक कसा केला आणि दोघींनी ठरवून केला काय, म्हणजे कसा आजच्या लुकचं काय रहस्य आहे?
आम्ही दोघींनी ठरवून केलेला हा लुक आम्हाला दिलाय कांक्षिणी सारीजनी. सो त्यांनीच हा तिचा ड्रेस लाईट शेड्स ठेवायच्या असं ठरवलेलं, त्यामुळे एक गुलाबी आणि एक लाईट ग्रीन अशी आम्ही ठेवली आहे. आणि तिला नथ पण दिली होती, पण आम्हाला खूप नाक आमचं वाहत आहे, त्यामुळे ती काढावी लागली. पण हा लुक I think आम्ही ठरवून केला आणि आम्हाला खूप छान वाटतंय की एकत्र असं मॅचिंग लुक केलाय माय लेकींनी.
सनायाला मला विचारायचं आहे की तुझ्या घरामध्ये दोन्ही संस्कृती आहेत, मराठी आणि पंजाबी. पण मराठी कपडे, साडी असेल, मराठी खाद्यपदार्थ असतील, त्याच्या बाबतीत तुला किती माहिती आहे आणि तुला कसं वाटतं त्याविषयी?
मला सगळी माहिती तर आहेच, कारण आजी पण लाईक एव्हरी दिवाळी असो, गणपती असो, ती आमच्या घरी येते, त्यांचे पदार्थ बनवते, लाईक मे बी मोदक, करंजी, शंकरपाळे. तर माझ्याकडे सगळं मराठी फूड, मराठी कल्चर, ते सगळ्याचं नॉलेज आहे. आई मला स्तोत्र पण शिकवते, मला सगळे स्तोत्र माहिती आहेत. पण फक्त I think आता कॉज ऑफ टेक्नॉलॉजी आणि कारण शाळेच्यामुळे थोडं ते जातं आणि थोडं इंग्लिश मीडियम येतं कधी कधी.
सोनालीला विचारायचं आहे की आजच्या दिवशी मायलेकच्या निमित्ताने पुन्हा आईच्या हातचा कुठला पदार्थ आठवतो आणि तुला आवडतो?
आईच्या हातचा अर्थातच मोदक स्पेशालिटी आहे माझ्या आईची. सो उकडीचे मोदक मला आठवत आहेत आणि आता मँगोचा सीझन, आंब्याचा सीझन सुरू झाला आहे. सो मला असं दिसतंय आता घरी गेल्यावर आमरसपुरी खायची आहे. <laughs>
क्या बात आहे. पण एरवी विजय सरांसोबतचा gudi padwa कसा असतो?
मी त्याला माझे सगळे सण मी पंजाबी कदाचित कमी होत असतील, पण माझे मराठी सण मी आजही घरी गुढी उभारून आलेली आहे. त्यामुळे त्यालाही आता सगळी माहिती झाली आहे की कोणत्या सणाला आम्ही काय करतो. सो त्यालाही ती माहिती मिळते आता माझ्यामुळे.
अर्थात आता गुढीपाडव्याचं म्हटलं की आपल्याकडे एक नैवेद्य केला जातो, त्याच्यामध्ये गूळ आणि कडुलिंबाचा पाला मिक्स केला जातो किंवा ते एकत्र केलं जातं.
दिला.
त्यातला कडुलिंबाचा पाला याचं काय करायचं, म्हणजे कडूपणाचं काय करायचं आणि गोडपणाचं काय करायचं, जरी आपण ते पाडव्याला मिक्स करून खात असलो तरी या दोन्ही गुणांचं काय करायचं, म्हणजे कडूपणाचं काय, गोडपणाचं काय करायचं?
काय करायचं म्हणजे? अच्छा, कडूपणाचं आणि गोड. I थिंक कडूपणा थोडासा घ्यावा, कारण त्या कडूपणामुळेच गोडपणाला चव येते ना. त्यामुळे अरे बापरे! हां, असं संकट आलं नाही तर परत उभं राहायची ताकद कशी मिळेल? त्यामुळे तो कडूपणा आपण थोडासा घ्यावा आणि त्या कडूपणाला नाश करण्यासाठी अर्थातच गूळ तर गोड आहेच, पण त्या दोघांचं एक कॉम्बिनेशन ते एकमेकाला पूरक आहेत आणि कारण कडू जरी असलं ते शरीराला चांगलं असतं. त्यामुळे कधी-कधी थोडासा कडवटपणा कोणाला दिला, कोणाचा घेतला, तर ते आपल्यालाच बेटर करण्यासाठी त्याची मदत होते.
अगदी तुम्हाला मायलेक या चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you. गुढीपाडव्याच्या तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा.
येस, धन्यवाद.
धन्यवाद.